पी एम सूर्यघर योजनेचे मुंबईत सहाशे घरं पंतप्रधान सूर्यघर योजनेला उद्दंड प्रतिसाद मुंबई भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहक घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळवणे सुरू घरगुती प्रतिकुल वेटसाठी तीस हजार रुपये अनुदान शहरातील कुटुंबाचा ओढा सौर ऊर्जेकडे पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळून देखील सुरू आहे यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास पेनमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केलेली आहे त्यामुळे विजेचे बिल बचत झाले या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वेट तीस हजार रुपये अनुदान मिळते तर तीन किलो वेटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे महायुती सरकारमुळे विजेच्या बिलात बचत